बुलढाण्यासनं नंदी आलाय आणि बुलढाण्यासनं येऊन आज गुलाल केलेला इथं घाटावर. बघूया काय आनंद आहे, कारण एवढा लांबून येऊन गुलाल करायचं म्हणजे सुखाचं नाही. आता बुलढाण्यात कुठला गाव तुमचं?
बिबखेड, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
हम्म. हम्म. मग इकडं पहिल्यांदाच आला आणि पहिलाच गुलाल ते ही महाराष्ट्र केसरीचा.
हो, बरोबर.
मित्रांनो बघा, लक म्हणतात का नाही, बैलगाडी क्षेत्रात नशीब पण पाहिजे. तर ह्या नंदीचं नशीब म्हणा लागल. आज नागठाणचं महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे आणि त्या मैदानात आज अं, गुलाल मिळवायचं म्हणजे भरपूर मोठी गोष्ट आहे, कारण ह्या मैदानाचं जुन्यापासून रेकॉर्ड आहे की नागठाणे असेल, कोळे असेल, ही ह्या भागातलं आहे ना नामांकित मैदान आहे महाराष्ट्र केसरी. महाराष्ट्र नागठाणे म्हणले की त्या बैलाचं कायम हिस्ट्रीत नाव राहतं, कुठली कुठली बैल गुलाल राहिली.
हा ना, बरोबर.
काय वाटतं आज एवढा मोठा गुलाल?
आनंद वाटते.
हा, आता तिकडे कसल्या ह्याच्यात पळायचा तो?
हो. सेकंद घाट्यात.
शंकरपटा.
शंकरपट.
मग शंकरपटात आणि ह्यात आज काय वेगळा पण जाणवला, कारण पहिल्यांदाच आज इकडे आलाय.
हा, इकडं तीन फेरे पळावं लागते, तिकडे एकच फेरा पळावं लागते.
हा, पण बदल काय जाणवला का?
हा, सेकंदमध्ये. नाही नाही, बदल काही जाणवला नाही. पण तिकडं जसं एकच फेरा घेतला की नंबर होते, इकडं तीन फेरे पळून नंबर होतो.
हम्म. हा,
हा, एवढाच फरक आहे.
मग आज अं, मित्रांनो भरपूर ही मालक खुश होता. आज व्हिडिओ कॉलवर बोलत होता मगाशी, काय वाटलं आज फायनल सेमी फायनल पास केल्यानंतर?
हा, भरपूर आनंद झाला.
हा,
भरपूर म्हणजे आ- जेवढी अपेक्षा नव्हती तेवढी अपेक्षा करून दिली बैलाला.
आता इकडं याचं कारण काय? इकडं कोणी सुचवलं की तीन फेऱ्यात बी पळा पळायला पाहिजे?
विठ्ठल नानांनी सुचवलं की तुम्ही तीन फेऱ्यामध्ये जा, हा, तुम तुमचा बैल तिकडे काम करतो भरपूर.
हा,
हे आमचे नियोजन करणारे.
हा, हे हा नियोजन करणार.
तर मित्रांनो नियोजन करणार महत्वाचं आहे, कारण एवढा लांबून येऊन ह्या इथं नियोजन करणं म्हणजे अवघड गोष्ट आहे. तुमचं गाव सांगा आणि नाव सांगा.
मा- आपलं गाव वरणे आहे, अमर पवार माझं नाव आहे.
हम्म. हम्म. आता इकडे एवढ्या लांबून ही लोक आली, ती त्यांचा नंदी घेऊन आली, ती तुमच्या विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाचा तुम्ही सार्थ केला. आज त्यांना गुलाल मिळवून दिलाय महाराष्ट्र केसरीचा.
बरोबर आहे, दडपण होतं जास्त, इतक्या लांब नंदी लावला, घडलं पाहिजे काहीतरी इतक्या लांब आल्यासारखं.
हम्म.
पण झालं व्यवस्थित नियोजन झालं, गाडी फायनलला राहिली, आताच आनंद आहे. नंबर कितवा का होईना, गाडी फायनलला राहिली, आता सगळं सार.
हम्म.
काही काही लोकांचं गट पास करण्यासाठी किती परिश्रम घ्यायला लागतात ह्या मैदानात. गट पास होणं सुद्धा लय अवघड परिस्थिती आहे आत्ताच्या काळात.
बरोबर.
तरी बैल तिन्ही फेरं पळून आणि सेमी बाहेर आठ नंबर तासानं बाहेरनं पळून बाहेर सेमी काढलं.
हम्म. बघा मित्रांनो, कडनं पळून सेमी काढलाय म्हणल्यानंतर त्याला मानलं पाहिजे त्या नंदीला, कारण कड आले की बरेच जण म्हणतात की आज गाडी लागल का नाही. वाटलेलं का आज गाडी लागल?
नाही, गटाला गाडी पळली ते आहे स- वाटत होतं गाडी राहील आज काहीतरी करेल, फक्त कड्यांना लागल्यामुळे जरा दागदुख होती, पण बैलांना साध्य करून दाखवलं की मी पळू शकतो, करू शकतो, साध्य करू शकतो.
भाई आज महाराष्ट्र केसरी गुलालाचा मानकरी नंदी आपल्या हातात आहे, काय वाटतंय?
खूप आनंद वाटतोय बघा.
म्हणजे काय विषय माहिती आहे का, आता मी पण हा नाद सोडलेला, एक दोन वर्ष झालं सगळं बंद केलं, दोन तीन वर्ष झालं. तिथून जशी सुरुवात झाली तसं गुलालाच आहे. राजापासून आमची सुरुवात झाली, विठ्ठल मामा आपले बुलढाण्याचे, त्यांच्या राजापासून सुरुवात झाली सगळी मैदानावर जायची, तिथून हे सगळं. हे पण त्यांचे पाहुणेच आहेत, घरातले संबंध आपले असे. एक नंबर एक म्हणजे आनंद झाला लय खूप दिवसातनं.
आज तुमच्या दावणीला आला, तुमच्या गावात आला आणि तुम्हालाही कपाळाला दोन बोट गुलालाचे लागलेले.
ते महत्वाचं आहे आणि महत्वाचे आपल्या भागातल्या मैदानात राहायला हे खूप महत्वाचं आहे आत्ताच्या गडी.
हा
म्हणजे आम्हाला पण आम्ही दोन तीन वर्ष झालं नाद करतोय, पण आम्हाला काही गुलाल लागत नव्हता.
हा
जसा राजा आला बुलढाण्याचा, सलग पाच मैदान रा- चार मैदान राहिला एक तारखेपासून, त्या बैलानं गुलाल लावून दिला आपल्याला.
हा
त्यानंतर ह्या बैलानं लगेच गुलाल लावून दिला आपल्याला. त्यामुळे आता आपला गुलाल कंटिन्यू नव्या वर्षात सहा गुलाल झाले आपल्या गोट्या गोट्या बैल आल्यापासून.
मालक, ह्या भागातल्या लोकांना माहित आहे ह्या मैदानाच्या गुलालाच्या अपेक्षा किती आहे ती आणि किती गरज आहे. कारण काय होतं, ह्या भागातलं मैदान हे टॉपचं मैदान आणि टॉपचा गुलाल म्हणले की आता इथनं पुढं पैरे त्याला भेटणार आहेत.
हो, बरोबर आहे.
काय वाटतं, हिकडच्या नंदीच्या सोबत आज गुलाल झाला आणि आता टॉपच्या पैऱ्यात पळेल.
नाही, आहे ना, नियोजन चांगलं केल्यामुळं गुलालात राहिलं ते.
हम्म. हम्म.
बस.
नियोजन चांगलं केलं पण त्याचं पण वैशिष्ट्य काहीतरी असेल की.
हं? आता त्याचं वैशिष्ट्य बैल पळाला म्हणून वैशिष्ट्य त्याचं चांगलंच आहे ना.
हा
<laughs> हा, तरी बी चौदा घंटे गाडीत होता बैल,
बैलाला आराम नव्हता काल चार वाजता बैल.
हा
तरी त्यांना गुलालात राहिला.
बघा मित्रांनो, चौदा तास त्यानं प्रवास केला आणि त्या प्रवासाचं फळ भेटलेलं आहे. कारण एवढा मालक एवढा लांबून आला आणि आज गुलालास पात्र झाला. आता ढाल धरून इकडे या मित्रांनो, ही ढाल बघता, ह्या ढालीसाठी सगळं चाललंय. आता ही ढाल हातात धरली या आणि गुलाल पडलाय अंगावर. काय वाटतं ही ढाल हातात असल्यावर काय वाटतं?
आनंद होतो खूप, म्हणजे असं वेगळंच हे होतंय खूप, असं भारी वाटते किंवा एवढ्या लांबून येऊन अं, बैलाने इतका आराम न भेटा नंबर केला, असं म्हणजे खूप आनंद होतोय.
हम्म हम्म हा हम्म
तसा बैल तर आमचा गुलाबात राहतो समजून घ्या, पण एवढ्या लांब येऊन आमची पहिलीच वेळेस आहे इकडे साताऱ्यामध्ये, आणि तरी बैल मस्त एकदम चांगला नंबर करून हे झाला आणि ढाल भेटली आम्हाला, त्यामुळे खूप आनंद होतोय.
हम्म. आता सकाळी ज्यावेळेस बैल इकडं उतरवलं तुम्ही ह्यांच्या गोट्यावर किंवा काल उतरवलं असेल, त्यावेळेस काय डोक्यात चालेल की बाबा आता मैदानात तर आलोय, पुढं काय काय केलं पाहिजे, काय काय अडचण येतील?
नाही नाही अडचणीत काय नाही वाटलं आम्हाला, म्हणजे काल बैल उतरवला एवढा काही मी आराम वगैरे झाला नाही बैलाचा, पण बैलाने मस्त साथ दिली आम्हाला, असं आमचं मन आज आज तृप्त करून टाकलं बैलाने.
हा हम्म.
एकदम मस्त बैल पळाला आमचा, बस खूप आनंद झाला.
हम्म. काय बोलला फोनवर, घरचे काय बोलले?
घरचे बोलले की कसं झाला, काय नंबर झाला.
हा
हा, त्यांना सांगितलं की पाचवा नंबर झाला असं तसं विषय सांगितलं. ते भरपूर घरचे भरपूर खुश आहेत.
हा कारण काय होतं माहित आहे का?
हा, भरपूर गावाकडलेच भरपूर फोन येऊन राहिले की अं, आपण बैलाला नंबर केला, गाडी मारली, भरपूर बैल पळाला.
हा मित्रांनो, सुट्टी मेकर आहे ती. आता सुट्टी मेकर म्हणले की पाय आहे, मी कायम बोलतो. कशी आहे सुट्टी त्याची?
सुट्टी चांगली आहे. बैल अं, खट्ट उभा राहतो या काही विषय नाही. बैल असा एका हातानं सोडला तरी असा बैल असा एकदम बाण टाकल्यागत बैल जातोय, काय विषय नाही.
हा.
अमरबाबा म्हणजे सकाळी गटाला म्हणजे सोडाय कोण नव्हतं. आता एक नंबरातली बैल कोण बी सोडतोय हो. हे आता बाहेर हा बैलच माहित नाही.
बैलच माहित नव्हता कोणाला.
आता चांगल्या बैलाला सगळी गटती ती सोडायला. आम्ही आपलं म्हणजे पहिल्यांदाच म्हणले सोडा बैल, सोडला बैल. बैल चांगला म्हणजे एक नंबर सुट्टीला काय विषय नाही बैलाला. त्या बैलाला चांगल्या बा- बैल असला तर चांगल्या गाड्या मारली. दहा बैलात बैल ह्यो मोडेल शंभर टक्के. तो गटाला शिमीला शिमीला गट तर लय जोरात काढला बैलाला, असं शिवून नाही घेतलं, कडवर असं बॉट लावून नाही घेतलं ड्रायव्हर, शेपा टाकून बैल धरूनच पळायला गटाला. तर
काय नाव आहे हो त्याचं?
अर्जुन.
मित्रांनो, अर्जुन आज
सगळी आतनं शिमी म्हणजे चांगली बैल, चांगला बैल असला तरी आतनं म्हणते ती की मैदानात की मधनं गाडी लागली की पळती.
बरोबर. अपेक्षा.
कडतनं शिमी काढायला बैलाला म्हणजे जोक नाही, तुम्हाला पण माहिती.
बरोबर.
चांगली महाराज ती घरी जाते ती.
बरोबर.
शेण कडतनं शिमी आठ नंबर तासानं असं माणसं होती सगळी, असं तर दर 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 बैल असा कडतनं शिमी काढला बैला, भारी वाटलं. बैल चांगलाच पळाला, बैलाचा काय विषयच नाही.
काय बोलचाल शेवटचा? आता गावातली लोक आता मुलाखत बघतील, तुमच्या भा- भागातली ही मुलाखत. एवढ्या लांब आज कॅमेरा पुढे हे आणलंय तुम्हाला, त्यांना काय सांगचाला?
हो. अभिनंदन.
तर चालतंय, आपण त्यांना शुभेच्छा करूया की असाच कायम ह्या आपल्या भागात त्यांचा तीन फेऱ्यात गुलाल होईल. धन्यवाद.